महात्मा फुले क्रांतिकारी समाजसुधारणेची कहाणी. प्रतीक गांधींच्या दमदार अभिनयात ऐतिहासिक रूपांतर. महात्मा फुले यांची जयंती व फुले चित्रपटाची भव्य प्रेक्षक भेट. Zee studios, dancing Shiva films आणि किंग्जमेन प्रोडक्शन्स यांच्या संयुक्त प्रयत्नातून निर्मित फुले चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटामध्ये महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या समाजसुधारणेच्या संघर्षाची कहाणी रंगणार आहे. राष्ट्रीय पुरस्कार विजेते दिग्दर्शक अनंत नारायण महादेवन यांच्या हातून सजवलेला हा चित्रपट 11 एप्रिल 2025 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून याच दिवशी महात्मा फुले यांची जयंती साजरी केली जाणार आहे. चित्रपटात महात्मा फुलेंची भूमिका साकारण्यासाठी स्कॅम 1992 फेम प्रतीक गांधी आणि सावित्रीबाई फुले यांची भूमिका पत्रलेखा यांनी साकारली आहे. दोन्ही कलाकारांनी या ऐतिहासिक पात्रांसाठी विशेष तयारी केली असून त्यांच्या दमदार अभिनयामुळे प्रेक्षकांना एक नवीन आणि भावनिक अनुभव मिळणार आहे. विनय पाठक देखील एका महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार असल्याने चित्रपटाच्या अपेक्षांमध्ये भर घालणार आहे. या चित्रपटात सामाजिक समतेचा आणि जाती निर्मूलनाचा संदेश फक्त ऐतिहासिक घटनांपुरता मर्यादित नसून नव्या पिढीसाठी प्रेरणादायक ठरणार आहे. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या उभारलेल्या चळवळींचा आजच्या समाजावरही मोठा प्रभाव आहे. चित्रपटाचे निर्माते प्रणय चोक्शी, जगदीश पटेल, रितेश कुडेचा, अनुया चौहान कुडेचा, सुनील जैन आणि डॉक्टर राज खवारे यांचा संघ असेल आणि सहनिर्मितीची जबाबदारी क्रांती शानुबाग, कलापी नागडा, रोहन गोडांबे, परिधी खंडेलवाल यांनी सांभाळली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.